नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचक, थंडगार, पित्तनाशक, वर्षभर टिकणारी हिरवीगार धना पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. धना पावडर हिरवीगार राहण्यासाठी आपण एक खास पदार्थ वापरणार आहे. तर इथे बघा, अर्धा किलो इंदोरी धना घेतलेला आहे. धना हा अतिशय सुंदर आणि स्वच्छ हिरवागार आहे. आता दुकानात जेव्हा आपण जातो त्यावेळेस आपल्याला चेक करायचं आहे की कुठे किडीचा आहे की नाही, आणि त्यानंतर आपल्याला हातावर घेऊन अशा पद्धतीने रगडून बघायचं आहे की याला कोणती कलरची पावडर लावलेली आहे की नाही. नसेल तर समजायचं हा धना ओरिजिनल आहे, कोणतीही केमिकलची पावडर किंवा कलरची पावडर याला लावलेली नाही. आता आपल्याला इथे अर्धा किलो धना पावडर बनवायची आहे. आता हिरवीगार होण्यासाठी एक खास पदार्थ आपण इथे वापरलेला आहे, तो म्हणजे इथे घेतलेली आहे मी कसुरी मेथी. 7 ग्रॅम इथे कसुरी मेथी घेतलेली आहे अर्धा किलो धण्यासाठी. तर इथे बघा, घरीच बनवून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे घेतलेला आहे 10 ग्रॅम तेजपत्ता. आपली धना पावडर ही सुगंधित व्हावी आणि जाळी आळी लागू नये म्हणून आपण इथे तेजपत्ता घेतलेला आहे. आता त्यानंतर घेतलेले आहे महत्त्वाचा घटक म्हणजे इथे हळद घेतलेली आहे 15 ग्रॅम. यामुळे काय होतं, वर्षभर जाळी आळी लागत नाही आणि तुम्हाला माहिती आहे हळदीचे गुणधर्म काय असतात ते. तर चला सुरुवात करूया. आता आपल्याला धना पावडर बनवायची, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. धना आपला हा एक तासभर मी उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे, पण थोडीफार काही कसर असेल ती सगळी निघून जाईल आणि कुरकुरीत असा हा धना आपला तयार होईल. तर मी सगळा धना इथे कढईमध्ये घालून घेतलेला आहे आणि आपल्याला फक्त 4 ते 5 मिनिटे असा हलवत हलवत भाजून घ्यायचा आहे. खूपही आपल्याला भाजायचं नाही, कारण आपण हा उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटांनंतर धना छान असा खमंग भाजलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, हातावर चोळून घ्यायचा आणि लगेच त्याची 2 अशा खापळ्या होतात. या अर्थी समजायचा धना आपला छान असा भाजलेला आहे. याआधीसुद्धा मी धना पावडर आणि खलासणी दोन्ही मिळून एक रेसिपी दिलेली आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता धना आपला छान असा गरम झालेला आहे, आपण हा काढून घेऊ. आता कढई गरम आहे, यामध्येच घालायचा आहे आपल्याला तेजपत्ता. अगदी हलकासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, कारण हा एकदम वाळलेला असतो, कुरकुरीत असतो, तरी पण आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. आता बरेच जण धन्यामध्ये सुद्धा तेल घालतात, पण तेल तुम्ही अजिबात घालू नका, कारण महिनाभरातच त्याचा असा खवट वास येतो आणि धना पावडर आपली चविष्ट लागत नाही.
आता बऱ्याच वेळा आपण भाज्या करतो, लहान मुलांसाठी आपण फिक्या भाज्या करतो. अगदी थोडंसं मीठ आणि धना पावडर टाकून जरी भाजी केली तर अगदी मुले आवडीने भाजी खातात, कारण मुले आता हल्लीची मुले तिखटसुद्धा खात नाही. तर त्यासाठी अशी धना पावडर जर बनवली तर मुलांनासुद्धा भाज्या खूप आवडतील. अशी छान अशी खमंग आपली धना पावडर तयार होते. तर बघा, आपल्याला 2 मिनटासाठी फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. आता इथे 2 मिनटं झालेली आहे, आपण तेजपत्तासुद्धा काढून घेऊ. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्येच आपल्याला कसुरी मेथी फक्त गरम करून घ्यायची आहे, कारण ती छान कुरकुरीत अशी ही वाळलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर आता कसुरी मेथीसुद्धा छान अशी गरम झालेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊ. तुम्ही इथे बघा, खूप छान असा याचा भुगा होत आहे. आता आपण ही काढून घेऊ. तर इथे धणे थंड झालेले आहे, त्यानंतर तेजपत्तासुद्धा थंड झालेला आहे, धण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कसुरी मेथीसुद्धा आपली थंड झालेली आहे, तीसुद्धा या धण्यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर आपण हळद घेतलेली आहे, ती हळदसुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. आणि सगळं आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद पावडर, कसुरी मेथी आणि तेजपत्ता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता धण्याला छान अशी हळद लागलेली आहे. आणि असं केल्यामुळे काय होतं, आपली एकसारखी धना पावडर तयार होते आणि कलर छान येतो. आता इथे आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता धना पावडर बनवण्यासाठी इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे धणे घालून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे बारीक असं दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय छान असा कलर आलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मोठं भांडं आणि इथे चाळणी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ही धना पावडर घालायची आहे आणि अगदी थोडी थोडी करून चाळून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं नसेल तर तुम्ही डंकातून सुद्धा दळून आणू शकता. डंकात ज्यावेळेस दळायचं त्यावेळेस आधी हळद दळलेली असावी, म्हणजे कलरसुद्धा छान येतो. तर बघा, अशा पद्धतीने छान अशी बारीक आपली इथे धना पावडर तयार झालेली आहे. आता हे आपण सगळं चाळून घेऊ आणि जेवढा वरती चोथा राहतो तो पुन्हा आपल्या दुसऱ्या धन्यामध्ये घालून मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने मी सगळे धणे मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहे आणि इथे छान अशी धना पावडर आपली तयार झालेली आहे. आता जो उरलेला चोथा आहे तो तुम्ही टाकून देऊ शकता किंवा एखादी काळ्या रश्श्याची जी भाजी करतो काळ्या वाटणातली त्यामध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता. अतिशय सुंदर अशी ही आपली हिरवीगार धना पावडर तयार झालेली आहे. आता बाजारातून आणण्याची अजिबात गरज नाही, कारण बाजारामध्ये भरपूर दिवसाची बनवलेली असते आणि असा कलरसुद्धा नसतो, त्याला जाळी आळी लागलेली असते. तर अशी ही सोप्या पद्धतीची धना पावडर तुम्ही घरच्या घरी नक्की बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे आणि काही जास्त तामझाम नाही. तर वर्षभर साठवणीसाठी अशी ही सोप्या पद्धतीची धना पावडर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.